जिल्हा परिषद गुजराती स्टेशन शाळेत शिक्षणपरिषद उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद गुजराती स्टेशन शाळेमध्ये पुष्प पहिले गुंफण्यात आले. सदर कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेस पुष्पहार व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाविन जगताप यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शैलेश रमेश राणा यांना अध्यक्षस्थान देण्यात आले. भाविन यांनी जिल्हा परिषद स्टेशन शाळेच्या संक्षिप्त इतिहास प्रास्ताविकात सांगितले. शिक्षण परिषदेतील सर्व विषयांवर चर्चा यावेळी करण्यात आली. काही शिक्षकांकडे विषय दिलेल्यानुसार त्यांचे स्पष्टीकरण व त्यांची अंमलबजावणी व संपूर्ण माहिती या विषयाबद्दल सांगण्यात आली. इतर शैक्षणिक विषयांवर चर्चा करून राहिलेल्या विषयांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमात जिल्हा परिषद स्टेशन शाळेचे मुख्याध्यापक संगीताबेन सोनवणे, भाविन जगताप, संदीप राणा, एलिसिबा गावित यांनी अथक परिश्रम घेऊन व केंद्रातील संपूर्ण शिक्षकांनीही चांगली साथ दिली. त्यामुळे कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.